नमस्कार, Swad Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कळीचे लाडू. याला शेवेचे लाडू असेही म्हणतात. हे लाडू अतिशय खुसखुशीत होतात. त्यासाठी मी येथे पाच या वाटीने पाच वाट्या बेसन आणि साडेचार वाट्या साखर घेतली आहे. तुम्ही कोणतीही वाटी घेऊन हे प्रमाण घेऊ शकता. बेसनामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ आणि थोडीशी हळद घालायची आहे. हळद यासाठी की कळ्यांना कलर ये येतो छान म्हणून. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला चांगलं पातळसर कालवून घ्यायचं आहे. सरसरीत, एकदम पातळही करायचं नाही आणि घट्टही करायचं नाही. असं सरसरीत व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सरसरीत करून घ्यायचं आहे. जास्त पातळ झालं तर आपली शेव पडणार नाही आणि जास्त घट्ट झालं तर कळ्या कडक होतील. हे याला सोऱ्या किंवा शेवगा म्हणतात. यात शेवेची ताटली टाकून घ्यायची आणि हे पीठ आपल्याला या शेवग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. थोडासा वरचा भाग रिकामा राहील इतपत पूर्ण भरून घ्यायचा आहे हा शेवगा. मध्ये कुठेही पोकळ ठेवायचं नाही आहे, पूर्ण भरायचं आहे. वर थोडीशी जागा रिकामी ठेवायची जेणेकरून आपल्याला त्याचं झाकण व्यवस्थित घट्ट लावता येईल. आता इथे हा शेवगा मी भरून घेतला आहे. हे झाकण लावून घ्यायचं आहे आपल्याला. बाजूलाच मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे तेल चांगलं हाय फ्लेमवर कडून द्यायचं आहे. एकदम जास्त गरम झाल्यावरच आपल्याला यामध्ये शेव सोडायची आहे. जास्त जाडसर शेव सोडायची नाही. एक एक वेळाच असं फिरवून घ्यायचं आणि बंद करायचं. हाय फ्लेमवर ही शेव पटकन होते आणि नंतर थोडा मध्यम गॅस करायचा आहे. एकदम कडक शेव करायची नाही, एक लगेच पलटी मारून लगेच काढून घ्यायची आहे. एकदाच पलटी मारायची आणि काढून घ्यायची. मऊसर अशी शेव आपल्याला पाहिजे, त्यामुळे जास्त कडक होऊन द्यायची नाही. हे हाताने बघायचं नरम आहे का, नरम असेल तर काढून घ्यायची लगेच. तेल नितळून घ्यायचे. अशीच आपल्याला सगळी शेव तयार करून घ्यायची आहे. हाय फ्लेमवर शेव टाकताना गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आणि नंतर कमी करायचा आहे, म्हणजे आपली शेव जास्त कडकही होणार नाही आणि जास्त नरमही होणार नाही. एकदम लो फ्लेमवर जर तुम्ही केलं तर एकदम शेव आपली अशी नरम ल एकदम मऊ पडते, म्हणून पहिल्यांदा गॅस फास्टच ठेवायचा आहे. आता इथे सगळी शेव मी तयार करून घेतली आहे. ही थोडीशी गरम आहे तेव्हाच हाताने चुरून घ्यायची, थंड होऊ द्यायची नाही आहे. थोडी गरम असतानाच चांगली चुरून घ्यायची. काही जण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतात, पण त्याने जास्त पीठ होण्याची शक्यता असते. हातानं चुरली तर एकदम छान त्याला मस्त स्ट त्याचं स्ट्रक्चर राहतं, म्हणून हातानंच चुरून घ्यायची आहे.
आता इथे सगळी शेव माझी चुरून झालेली आहे. पहा, एकदम अशी बारीक दिसते आहे. याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. मी येथे एक चमचाभर वेलची पावडर यामध्ये टाकलेले आहे. तसेच थोडं सुगंधीपणा येण्यासाठी यामध्ये आपल्याला जायफळ किसून घालायचं आहे. तर मी एक जायफळ घेतलं आहे, त्यातला पाव भाग मी याच्यामध्ये किसून घालते आहे. जायफळाने याला चांगला मस्त असा सुगंध येतो, सुवास येतो, म्हणून जायफळ याच्यात घालायचं. तीन ते चार चमचे तूप गरम करून घालायचं याच्यामध्ये, याने मस्त असा याला सुगंध येतो. थोडीशी तुपाची त्याला टेस्ट येते आणि छान लागतात, खाताना चांगले लागतात. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पाक बनवायचा आहे. साठी मी एका पातेल्यामध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे. आपण आधीच मोजून घेतलेली साडेचार वाट्या साखर यामध्ये घालायची आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर जेवढं बेसन घे घेतलं असेल तेवढी साखर घ्यायची. म्हणजे पाच वाट्या बेसन घेतलं असेल तर पाच वाट्या साखर घ्यायची. येथे मी पाच वाट्या बेसनाला साडेचार वाट्या साखर घेतली आहे. थोडंसं गोड कमी व्हावं म्हणून. तुम्ही पाच वाट्याला पाच वाटे घातल्या तरी काय फरक पडत नाही. ते थोडंसं पाक झाला की नाही हे तेलामध्ये पाण्यामध्ये टाकून बघायचं आहे. पाक झाला असेल तर बघा अशी गोळी हो होत नाही ह्याचा, हा पाक पाण्यामध्ये पसरतोय आणि याच्यामध्ये बघा आता इथे गोळी तयार झाली, बघा पाण्यामध्ये चमकते आणि एका जागेवर दिसते साखरेचं हे, म्हणजे हा पाक तयार झाला आहे आपला. एकदम जास्त घट्ट गोळी नाही व्हायला पाहिजे, जास्त घट्ट झाला तर लाडू कडक होतात. आता हे थोडीशी सैल असेल तेव्हाच या पाकामध्ये या कळ्या मी सगळ्या टाकून मस्त असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता या सगळ्या कळ्या या पाकामध्ये ओतून घेतल्यात. एका खलत्याने हे हलवून घ्यायचं आहे. आता हे घातल्यानंतर आपल्याला थोडंसं हे मिश्रण पातळ असं वाटतंय, पण हे सगळं एक पाच ते सात मिनिट ठेवल्यानंतर सगळं सुकून जाणार आहे. म्हणून असं सगळं हलवून घ्यायचं आणि थोडा वेळ एक पाच ते सात मिनिट सुकायला ठेवायचं. झाकून ठेवायचं आहे, एकदम उघडं ठेवायचं नाही. पाच ते सात मिनिटानंतर आता यातली सगळीच मी घेणार नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल थोडंसं जायफळ कमी पडलं किंवा सुगंध गरम याच्यामुळे येत नसेल तर थोडंसं अजून मी याच्यामध्ये जायफळ किसून घालते वरून.
आणि पुन्हा हलवून हे आता थोडंसं मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि थोडे जसे लाडू वळून होतील तसेच बाहेर काढायचं, कारण मग थंड झाल्यावर याचे लाडू कडक होणार किंवा फॅनच्या हवेनं अजून जास्त कडक होतात. हे मिश्रण आपल्याला फॅनवर थंड करायचं नाही आहे अजिबात, गरम असतानाच ह्याचे लाडू बांधायचे आहेत, म्हणजे थोडंसं कोमट झालं असतानाच. आता हे एका ताटात मी थोडंसं मिश्रण काढून घेते आणि बाकीचं पुन्हा झाकून ठेवते, म्हणजे गरम राहील. हा एका मुठीमध्ये जेवढं बसेल तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे. जर तुम्हाला एकसारखे लाडू पाहिजे असतील तर तुम्ही एखादा चमचा त्या आकाराचा घ्या. याच्यामध्ये मी आता थोडेसे मनुके टाकलेत. आता याच्यामध्ये बघा, आता हा एक चमचा मी घेतलेला आहे, तेवढाच भरून तेवढ्याच आकाराचे सगळे आपले लाडू होण्यासाठी त्या आकाराने मी सगळे घेणार आहे. आणि बरोबर एका मुठीमध्ये तेवढं बरोबर बसतंय. बघा, हातात जास्त मेहनत घ्यायची गरज नाही, एकदम छान असा लाडू वळला जातोय आणि मस्त गोल होतोय. बघा, तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त असा त्याला एक मनुका लावून छान असा लाडू झालेला आहे. पुन्हा तसंच एका त्या जेवढा तुम्हाला हवं आहे तेवढ्याच आकाराचा लाडू आपल्याला बांधून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही थोडे थोडे घेऊन बांधू शकता आणि पटकन वळले जातात हे लाडू. मिश्रण एकदम सगळं काढून घ्यायचं नाही आहे, कारण त्याच्यामुळे पाक सुकून जातो आणि मग पुन्हा लाडू बांधायला जमत नाहीत. त्यापेक्षा जेवढं आपल्याला हवं आहे बांधून होईल तेवढंच घ्यायचं आहे. बघा, मस्त असा गोल लाडू आणि खूप छान असं ह्याला पाक आपला एकदम परफेक्ट झाल्यामुळं एकदम मस्त असे लाडू वळले जात आहेत. पाक जमायला जरा वेळ लागतो, एक दोन वेळा प्रॅक्टिस करताना थोड्या थोड्याच प्रमाणामध्ये करावा, जास्त घेऊन जेवढी साखर घ्याल तेवढंच तुम्हाला बेसन घ्यायचं आहे. आणि पाणी त्यामध्ये एक वाटीच, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर पाक बनायला खूप वेळ लागतो. पण हे जे मी सांगितलेलं आहे ते प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आता येथे सगळे माझे लाडू वळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता खूप छान असे लाडू झालेले आहेत आणि दिसतातही खूप सुंदर. आता जर बघायचंच असेल हा मऊ झाला आहे की नाही, तर हा पहा एक लाडू मी येथे हाताने तुम्हाला दाबून दाखवते. हा पहा, पटकन आपला हा मऊसूत लाडू हाताने सुद्धा.